उन्हाळ्यामध्ये पाणी कमी पिण्यात आल्यामुळं किंवा शरीरात उष्णता वाढल्यामुळं बऱ्याच लोकांना फिशर किंवा पाईल्स म्हणजे मूळव्याधी याचे त्रास आपणाला झालेले दिसून येतात. तर त्याच्यासाठी आपण काय उपाय करायचे, तर आहाराचं जे आहे तर आहार हा साधा आहार घ्यावा, पचायला हलका असावा, फ्रीजमधलं पाणी पिऊ नये, पालेभाज्या आणि कडधान्य यांचं प्रमाण हे कमी ठेवावं, वातुळ पदार्थ कमी प्रमाणात खावेत, काकडी किंवा सॅलड हे जास्त प्रमाणात आपल्या आहारात ठेवावं. सोबतच मोसंबी, संत्री, काळी द्राक्ष ही जर आपल्या खाण्यात असतील तर त्याचा जास्त परिणाम झालेला दिसून येईल. जास्त प्रमाणात त्रास किंवा गुदभागी जर जळजळ किंवा आग होत असेल तर हा उपाय आपण एकदा घरी करून बघावा. तर त्याच्यामध्ये काय करायचं आहे, 1 चमचा कैलास जीवन आणि 1 चमचा पिठी साखर हे एकत्रित मिक्स करून रोज रात्री झोपताना आपण आपल्या पोटातून घ्यायचं आहे किंवा खायचं आहे, तर त्यांनी तुम्हाला फायदा झालेला नक्की दिसून येईल. धन्यवाद.